kalyanमध्ये पुन्हा परप्रांतीयाची दादागिरी पाहायला मिळाली आहे. 9 वर्षाच्या मुलीशी अश्लील चाळे करणाऱ्याला जाब विचारण्यास गेलेल्या मराठी कुटुंबाला मारहाण करण्यात आली आहे. उत्तम पांडे असं मारहाण करणाऱ्या इसमाचं नाव आहे. पांडे यांच्या पत्नीकडूनही मारहाण करण्यात आली आहे. मारहाणीत मराठी तरुण जखमी झालाय. तरुणाच्या पत्नी आणि आईला देखील मारहाण करण्यात आली आहे. जखमी तरुण हा पोलीस कर्मचारी आहे. ही सर्व घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
kalyan पूर्वेत देखील परप्रांतीयांची दादागिरी ही दिसून आलेली आहे. एका 9 वर्षीय मुलीवर अश्लील चाले करणाऱ्या उत्तम पांडे या व्यक्तीला जाब विचारण्यासाठी गेलेल्या आई वडिलांना या उत्तम पांडे कडून जोरदार मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे परप्रांतीयांकडून मराठी माणसांना कुचंबना होत असल्याचंही या ठिकाणी लक्षात येत आहे. वारंवार अशा घटना घडत आहेत. kalyan पश्चिमेतील योगीधाम या परिसरात देखील 2 दिवसापूर्वी एका मराठी कुटुंबियांवर मोठ्या प्रमाणात भ्याड हल्ला झाला होता. त्याचप्रमाणे हे kalyan पूर्वेत देखील हा मराठी कुटुंबियांवर मोठ्या प्रमाणात मारहाण झाल्याचा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. याचे पडसाद हे आता मोठ्या प्रमाणात उमटायला सुरुवात झालेली आहे.
रागाई कॉम्प्लेक्स, रागाई बिल्डिंग इमारत आहे, त्या ठिकाणी दोन शेजारी शेजारी राहणाऱ्या कुटुंबामध्ये वाद निर्माण झाला होता. तो मुलांच्या खेळण्यावरून वाद निर्माण झाला होता. त्यामध्ये एक अल्पवयीन मुलगी 9 वर्षाची आहे, तिचा विनयभंग केला शेजाऱ्यांनी, अशी तिच्या आईवडिलांनी कंप्लेंट केली. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या पुढील कारवाई, आरोपीचा शोध घेऊन त्या पुढील कारवाई करण्याची आम्ही तजवीज ठेवलेली आहे.